नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. सर्वात अगोदर गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. मी आज गुढी पाडवा स्पेशल अशी पु पुरी आणि भाजीची थाळी बनवणार आहे. ही पुरी भाजीची थाळी मी अर्ध्या तासातच पूर्ण बनवलेली आहे. झटपट आणि एकदम सोप्या पद्धतीने मी ही थाळी बनवून दाखवणार आहे, त्यापर त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. सर्वात अगोदर मी ते जिरा राईस करून घेणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा जिरे टाकून तडतडून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाणी टाकून फोडणी देऊन घेतलेली आहे. आता मीठ टाकून घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून अशा प्रकारे तांदूळ हे घेतलेले आहेत. आता स्वच्छ धुतलेले तांदूळ त्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून कुकरचे झाकण बंद करून घेणार आहे. याच्या तीन शिट्ट्यामध्ये छान असा जिरा राईस तयार होतो. आता भाजी बनवण्यासाठी ग्रेव्ही करून घेणार आहे. त्यासाठी इथे अशा प्रकारे उकडलेला बटाटा घेतलेला आहे. त्यामुळे भाजी अशी पटकन बनल्या जाते. आता ग्रेव्ही करण्यासाठी एक कांदा घेतलेला आहे, तो अशा प्रकारे कापून घेणार आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये त्याचे तुकडे करून टाकून घेत आहे. एक टोमॅटो त्याचेही अशा प्रकारे तुकडे करून मिक्सरच्या जारमध्ये टाकून ग्रेव्ही बनवून घेणार आहे. अशा प्रकारे ग्रेव्ही बनवून झालेली आहे. ग्रेव्ही बनवून घेतल्यामुळे भाजी ही पटकन बनल्या जाते. आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे, कढीपत्ता फोडणीसाठी टाकून घेतला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या. आता वाटून घेतलेली ग्रेव्ही त्यामध्ये टाकून घेत आहे. अशा प्रकारे ग्रेव्ही बनवून घेतल्यामुळे भाजी ही पटकन बनते आणि टेस्टलाही खूप छान आणि भाजीला खूप घट्टपणाही येतो. अशा प्रकारे थोडंसं लसूण हा मी बारीक ठेचून घेतलेला आहे, तोही त्याच्यामध्ये टाकून घेतला आहे. आता थोडीशी हळद आणि एक चमचा तिखट मिक्स करून घेतलेला आहे. आता इथे मी किचन किंग मसाला एक चमचा वापरणार आहे. हा मसाला टाकल्यामुळे भाजीला खूप छान टेस्ट येते. आता हा मसाला मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे कुस्क उकडून घेतलेला बटा बटाटा मी यामध्ये कुस्करून टाकणार आहे.
अशा प्रकारे व्यवस्थित हे मिक्स करून घेत आहे. पूर्ण मसाल्यामध्ये बटाटा हा छान मिक्स करून घेत आहे. पहा, मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्ये गरम पाणी टाकून भाजीचा रस्सा बनवून घेत आहे. भाजीमध्ये गरम पाणी टाकल्यामुळे भाजी खूप छान टे टेस्टी बनते आणि भाजीवर छान अशी तर्रीही येते. त्यामुळे भाजी बनवताना कधीही गरम पाण्याचा वापर करा. पहा किती मस्त असा घट्टपणा भाजीला आलेला आहे. आता यावर कोथिंबीर टाकून दोन मिनिटांसाठी भाजी शिजवून घेत आहे. आपण बटाटा अगोदरच उकडून घेतलेला होता, त्यामुळे भाजी ही पटकन बनते. दोन मिनिटांमध्ये छान अशी भाजी शिजून तयार होते. भाजी शिजायला वेळ लागत नाही. अशा प्रकारे शेवटी मीठ टाकून रेडी झाली आहे भाजी, टेस्टी अशी बटाट्याची भाजी. आता भाजी तयार झालेली आहे. ही साईडला ठेवून देत आहे. गॅस बंद करत आहे. आता पुऱ्या बनवण्यासाठी इकडे मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे. दोन वाट्या गव्हाचे पीठ आणि त्यामध्ये अर्धा कप हा रवा घेतलेला आहे. तर चवीनुसार मीठ टाकून थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मी मळून घेत आहे. याचा घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा, त्यामुळे पुऱ्या ह्या तेलकट होत नाहीत आणि टम्मही फुगतात. पहा, अशा प्रकारे घट्ट असा गोळा याचा बनवून घ्या. अशा प्रकारे गोळा बनत आल्यानंतर थोडंसं तेल टाकून हे पीठ छान असं मऊ बनवून घ्या. अशा प्रकारे पीठ बनवून घेतलेलं आहे. आता याचा छोटा गोळा घेऊन याची चपाती लाटून घेत आहे. इथे मी टोकदार अशा वाटीचा उपयोग करत आहे, यामुळे पुऱ्या ह्या छान गोल गोल आणि एकसारख्या बनतात.
पहा, आणि पटपटही बनून होतात. अशा प्रकारे दुसरा गोळा घेऊन त्याची पूर्ण अशी चपाती लाटून घेतलेली आहे आणि टोकदार वाटीच्या सहाय्याने याच्या मी पुऱ्या बनवून घेत आहे. पहा किती मस्त आणि एकसारख्या पुऱ्या ह्या बनवून तयार होत आहेत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या बनवून घेतल्या आहेत. आता तेल गरम करून त्यामध्ये ह्या पुऱ्या मी तळून घेत आहे. पहा किती मस्त टम्म अशा ह्या पुऱ्या फुगत आहेत आणि सर्व एकसारख्या अशा ह्या पुऱ्या होतात. अशा प्रकारे इथे मी दोन दोन करून सर्व पुऱ्या तळून घेत आहे. पहा, असा छान मीडियम गॅसवर लालसर रंग येऊपर्यंत ह्या पुऱ्या तळून घ्या. त्यामुळे पुऱ्या या कच्च्या राहत नाही आणि मीडियम गॅसवर तळल्यामुळे आतपर्यंत त्या छान अशा तळल्या जातात. पहा किती मस्त टम्म अशा पुऱ्या बनवून झालेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या या तळून घेतलेल्या आहेत. आता थाळी बनवून घेऊया. त्यासाठी जिरा राईस हा अशा प्रकारे मी ठेवलेला आहे ताटामध्ये. आता पुऱ्या ह्या ठेवत आहे. अशा प्रकारे भाजी, तळलेला पापड, कोशिंबीर आणि श्रीखंड तयार आहे थाळी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.